आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या बहिणींनो, फटाफट आपलं बँक खातं चेक करा, कारण राज्य सरकारने आपला शब्द पाळलाय. जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले, तर एक कोटी दहा लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झालाय. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात निधी जमा होणार, ही माहिती जी आहे ती आदिती तटकरेंनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या म्हणजे सातव्या हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे आतापर्यंत एका लाभार्थी महिलेला दहा हजार पाचशे रुपयांची रक्कम मिळाली असल्याचं बघायला मिळतंय.
तर आदिती तटकरे काय बोलले ते आपण पाहणार आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार हे कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी जमा झालेला आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी जमा होणार आहे असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.